नमस्कार मित्रांनो, आज आपण खाणार आहे बॉम्बे डक. बॉम्बे डक म्हणजे बोंबील. हे बघा बोंबील, ओले बोंबील, ओले बोंबील असतात. हे बघा, हे ओले बोंबील आणि कैरी आहे आणि चीकन पाय आहे, चीकन पाया, चीकन पाया. आणि आता आपण खायला सुरुवात करू. पहिले खाऊया आपण मिरची, पहिले खाऊ आपण मिरची. एक नंबर. आणि बॉम्बे डक खातो बघा, खाऊ. एकदम नरम असतात, सॉफ्ट असतात, सॉफ्ट असतात, एकदम सॉफ्ट म्हणजे नरम असतात. हे बघा, बॉम्बे डक, हे याला म्हणतात बॉम्बे डक. म्हणजे छान मस्त लागतं खायला. आता आपण भात खाऊया. एक नंबर बॉम्बे डक, एक नंबर झाले. एक नंबर. आता आपण खाऊया पाया, आता आपण खाऊया पाया.
हे राजेश भाऊ.
एक नंबर झालाय. आणि आपण खाऊया कैरी, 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 कैरी. बघा किती मस्त गोड लागते कैरी, बघा गोड. एक नंबर. बॉम्बे डक, बॉम्बे म्हणजे बॉम्बे डक म्हणजे एक नंबर लागतं. हे बघा, आपण खाऊया पाया. मुर्गीचे पाया, कोंबडीचे पाया.
हे असे काटे असतात बघा बा, एवढे काटे असतात, बारीक बारीक काटे असतात. एक नंबर झाले. आता आपण कैरी खाऊ. कैरी म्हणजे आंबा, मराठीमध्ये आंबा बोलतात कारण आणि हिंदीमध्ये कैरी बोलतात. आणि खूप छान लागते कैरी, गोड हे गोड, एकदम गोड. आता आपण खाऊया पाया, पाया खाऊया. एक नंबर जेवण. नमस्कार मित्रांनो, आज आपण खाल्लं बॉम्बे डक म्हणजे वल्ले बोंबील आणि कोंबडीचे पाय आणि कैरी, आणि खूप छान पद्धतीने झालं होतं. एक नंबर बोंबील खाऊन बघा आणि बनवून पहा. आणि जेणेकरून माझे जर व्हिडिओ जर तुम्हाला आवडले तर माझ्या व्हिडिओला सब करून ठेवा आणि माझे व्हिडिओ शेअर करा, कमेंट करा आणि माझे व्हिडिओ शेअर करा, कमेंट करा. आणि जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, जय गुजरात.